Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
पुणे-नाशिक महामार्गाचे काम अतिशय चांगले झाले आहे. वाहने वेगाने धावत आहेत, परंतु महामार्गाच्या जवळ असलेल्या, महामार्गालगत असलेल्या विहिरी गाडल्या गेल्या नसल्याने किंवा पूर्णपणे बुजवल्या गेल्या नसल्याने अनेक वाहनांना त्या अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. असेच एका विहिरीत पहाटेच्या सुमारास कार जाऊन एक अपघात झाला. हा अपघात पुणे-नाशिक महामार्गावर आळेफाट्यानजीक असलेल्या भोसले पेट्रोल पंपाजवळ घडला आहे. या अपघातात कार चालक सुदैवाने वाचला. कार विहिरीत गेल्यानंतर त्यातून चालक फेकला गेला. सुदैवाने एका झाडाला अडकला आणि तो पहाटेच्या सुमारास त्या झाडावरून विहिरीच्या वर आला, म्हणून तो वाचला. अशा कितीतरी विहिरी या महामार्गालगत आहेत, त्या अपघाताला कारणीभूत ठरत आहेत. या विहिरी एक तर बुजवाव्यात किंवा त्या विहिरीत अपघात होणार नाही यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. Suresh Bhujbal, AB news network, Alephata.
हायवेच्या कडेला अशा पडक्या विहिरी आहेत, यांची दखल कोणीतरी घेतली पाहिजे.